Sorry, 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 sorry.
लोग कहते हैं मुझे, मैं तो हूँ नमकीन बटर।
नमस्कार शेतकरी मित्रांनो, Onion grading machine म्हणजेच ॲटोमॅटिक कांदा निवडणी यंत्र इंडियन ॲग्रो इंडस्ट्री चाकण पुणे या ठिकाणी आपल्यासाठी उपलब्ध आहे. तर या मशीनच्या माध्यमातून तुम्ही 4 ग्रेडचे कांद्याची योग्य आणि अचूक प्रकारे निवड करू शकता. तर इंजिनवर चालल्यामुळं चाळणी फिरवायला ढकलायची गरज नाही आहे. ॲटोमॅटिक मुवमेंट त्याची होते आणि साईजनुसार म्हणजे 1 नंबर, 2 नंबर, 3 नंबर, 4 नंबर असे साईजनुसार कांद्यांची योग्य आणि अचूक प्रकारे निवड तुम्ही करू शकता. तर 3 ते 4 मजुरांच्या साह्यानं दिवसभरात 200 ते 250 गोण्यांची तुम्ही योग्य आणि अचूक निवड करू शकताय. तर या मशीनच्या माध्यमातून तुम्हाला कांद्याची मिक्सिंग टाळता येते, वेळ वाचतो, मजुरी खर्च वाचतो आणि मिक्सिंग न सापडल्यामुळं परिणामी भाव तुम्हाला चांगला भेटतोय. तर इंडियन ॲग्रो इंडस्ट्रीज चाकण पुणे या ठिकाणी प्रत्यक्ष भेट देऊन या मशीनचा लाईव्ह डेमो स्वतः चालून पाहू शकता. ऑनलाईन बुकिंग केल्यास डिलिव्हरी संपूर्ण महाराष्ट्रात घरपोच मिळेल. तर इथून 4 नंबर कांदा बाहेर पडतो पहिल्या ड्रममधून, समोरून 3 नंबर आणि त्याच्या पुढच्या ज्या चाळणीत नाही 2 नंबर आणि लास्टला 1 नंबर कांदा बाहेर पडतोय. तर होल जे आहेत ते एकदम अचूक आणि स्टँडर्ड साईजचे होल आहेत. तुम्हाला जसे पाहिजे तसे. आता ह्या 2 होलच्या मधला जो कांदा आहे तो ह्यातनं बाहेर पडणार, 1 नंबर जो आहे तो इथून बाहेर पडणार. म्हणजे पूर्णपणे योग्य आणि अचूक प्रकारे निवड तुम्ही करू शकताय. पिशव्या किंवा गोण्या लावण्यासाठी आपण इकडे ऑटोमॅटिक सिस्टीम केलेली आहे. तर.